जय हिंद मित्रांनो. तर बघा, या ठिकाणी आज आपण बघणार आहोत की पाढे कसे तयार करायचे किंवा पाढे पाठ कसे करायचे. तर नाही का आपल्याला नाही का बेसिकली ज्या काही गणिती क्रिया करायच्या असतात त्यावेळेस नाही का पाढ्यांची खूप म्हणजे खूप गरज पडते आणि आपल्या नाही का पाढे पाठ नसतात आणि जरी पाठ असले तर आपण विसरून जातो. तर मग नाही का ते पाढे पाठ पण झाले पाहिजे आणि आपण नाही का कोणत्याही संख्येचा पाढा नाही का तयार पण करू शकलो पाहिजे. तर अशी एक ट्रिक मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. तर बघा कशा पद्धतीने पाढे या ठिकाणी आपण काढू शकतो. तर पाढे तुम्ही 1 पासून तर 1000 पर्यंत मित्रांनो या ठिकाणी नाही का पाढे काढू शकता किंवा पाठ पण होणार आहे तुमचे. <clears throat> ज्यावेळेस तुम्ही काढायचे शिकणार पाढे तर त्यावेळेस नाही का तुम्ही पाठ पण आरामशीर तुमचे होऊन जाणार आहेत. तर बघा या ठिकाणी मी सुरुवात करतो पाढे बरोबर. तर मी सगळ्यात पहिले नाही का 19चा पाढा घेतो. तर आपल्याला काढायचा आहे 19चा पाढा, <clears throat> बरोबर. तर सगळ्यात पहिले काय करायचं, आता तुम्हाला या ठिकाणी नाही का एकचा पाढा येतो, म्हणजे एकचा पाढा काय तर डायरेक्ट 1 2 10 पर्यंत लिहून घ्यायचे बरं का. तर बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि हे 10. बघा आता तुम्हाला 9चा पाढा येतो का, तर बघा 9चा पाढा लिहून घ्या. 9 1 9, 9 2 18, 9 3 27, 9 4 36, 9 5 45, 9 7 54, 9 7 63, 9 8 72, 9 9 81, 9 81, 9 10 90. ठीक आहे, इथपर्यंत समजलं. त्यानंतर बघा आता करायचं काय, तर सगळ्यात पहिले नाही का हा जो एक आहे हा जशाच तसा या ठिकाणी लिहून घ्या. त्यानंतर हा 9 नाही का या ठिकाणी असा लिहा. म्हणजे बघा आता काय झालं, 19 1 19. त्यानंतर बघा हा 8 आहे ना, तर हा 8 जशाच तसा. त्यानंतर हे 2 आणि हा 1 एकत्र करा. 2 आणि 1 एकत्र केल्यानंतर किती होतात तर 3. तर बघा होतोय का पाढा तयार, 19 1 19, 19 2 38. आता त्यानंतर बघा ह्या ठिकाणचा एक एक स्थानचा अंक घ्या, तर हा 2 7 या ठिकाणी घेतला. त्यानंतर हे 3 आणि हे 2 ऍड करा म्हणजे प्लस करा, तर 3 आणि 2 किती आले तर 5. त्यानंतर पुढे बघा हा 6 जो आहे तो जशाच तसा या ठिकाणी लिहून घ्या, 6 लिहिला. त्यानंतर हे 4 आणि हे एक दशक स्थानचे 3 हे एकत्र करा, 4 आणि 3 किती आले तर 7. होतोय का पाढा या ठिकाणी तयार? तर बघा 19 1 19, 19 2 38, 19 त्रिक 57, 19 चौक 76. तर होतोय आपला पाढा या ठिकाणी तयार, बरोबर आहे का नाही? तर अशा पद्धतीने तुम्ही पाठ पण करू शकता आणि कोणत्याही संख्येचा पाढा जो आहे तो काही सेकंदात काही म्हणजे मिनिटं पण लागणार नाही. ज्यावेळेस तुम्ही नाही का या ठिकाणी मी समजावून सांगतोय त्यामुळे वेळ लागतोय, पण तुम्ही जर पाढा तयार करायला घेतला तर काही सेकंदात तुम्ही पाढा या ठिकाणी तयार करणार आहात. तर बघा हे 5 आहे का एकक स्थानचे जशाच तसे या ठिकाणी लिहून घ्या आणि हे 5 आणि हे 4 प्लस करा, 5 आणि 4 झाले 9. तसेच हा 4 आहे तो इथं लिहून घ्या. त्यानंतर 6 प्लस 5, 6 आणि 5 किती होता तर 11, 11 अशा पद्धतीने लिहून घ्या. त्यानंतर एका स्थानचा 3 जशाच तसा, त्यानंतर 7 आणि 6, 6 आणि 6 12 आणि 1 13, म्हणजे या ठिकाणी असं. तसंच पुढे बघा हे 2 आहे ते जशाच तसे. त्यानंतर बघा 8 आणि 7 किती होतात, 7 2 14 आणि 1 15, बरोबर. त्यानंतर बघा हा 1 जो आहे तो 1 जशाच तसा आणि 9 आणि 8, 8 2 16 आणि 1 17. तसेच हा 0 जसाच तसा इथे आणि 10 आणि 9 190. बघा मित्रांनो या ठिकाणी 19चा पाढा आपण तयार केलेला आहे. आहे का काही अवघड? तर हे झालं 2 अंकी संख्येचा पाढा. तसंच आपण 3 अंकीचा पण काढू शकतो, 4 अंकीचा पण काढू शकतो. पण आपल्याला जास्तीत जास्त कितीपर्यंत गरज असते रे पाड्यांची, तर 30 संख्येपर्यंत आपल्याला पाड्यांची गरज असते. पण आपण पुढचे पण पाडे या ठिकाणी काढणार आहोत. तर चला आणखी नेक्स्ट एखादा पाडा आपण या ठिकाणी तयार करू. बघा मित्रांनो या ठिकाणी आणखी एका संख्येचा पाडा घेऊ आपण. तर 26चा पाडा बघा. तर सगळ्यात पहिले बघा तुम्हाला 2चा पाडा येतो, 6चा पाडा येतो, तर 2चा पाडा या ठिकाणी लिहून घ्या पूर्ण, त्याचबरोबर 6चा पाडा लिहून घ्या. तर आपण सगळ्यात पहिले 2चा लिहू. बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे 10, बे सखी 12, बे साते 14, बे आठे 16, बे नऊ 18, बे दहा 20. ठीक आहे, इथपर्यंत समजलं. त्यानंतर बघा आता 6चा पाडा, 6 1 6, 6 2 12, 6 त्रिक 18, 6 चौक 24, 6 पंचे 30, 6 6 36, 6 साते 42, 6 आठे 48, 6 नऊ 54, 54, 6 दहा 60. ठीक आहे, इथपर्यंत समजलं. 2चा पाडा या साईडनं लिहिला, 6चा पाडा ह्या साईडने लिहिला. आता त्यानंतर करायचं काय, जसं आपण पाठीमागचा पाडा जो काढला 89चा, त्यामध्ये जशी क्रिया केली तशीच इथं करून घ्या, सिंपल. किंवा तुम्ही असं पण करू शकता, ह्या एकक स्थानचे जे अंक आहे ते डायरेक्ट असे लिहून घ्या. त्यानंतर एकक स्थान ज्या ठिकाणी एक अंक आहे, समजा इथं एक अंक आहे, इथं तर काही लिहायची गरज नाही, ऍड करायची गरज नाही. पण ज्या ठिकाणी नाही असे 2 अंक असतात तर हा अंक आणि हा अंक यांची बेरीज करावं लागते. तर आपण नाही का सरळ ह्या साईडचे जे अंक आहे ते एका साईडला लिहून घेऊ. बघा 6 2 8 4 0 6 2 8 4 आणि हे 0. बस अशा पद्धतीने लिहून घेतले. त्यानंतर आता फक्त काय करायची गरज आहे, फक्त ऍडिशन करायची. बघा हे 2 आहे ते 2 जसेच्या तसे. त्यानंतर बघा 4 आणि हा 1 शिल्लक आहे, तर या ठिकाणी काय करायचं, या दोन्हीची बेरीज करायची. 4 आणि 1 किती झाले तर 5. त्यानंतर बघा 4 आणि 1 5, त्यानंतर हे 6 आणि हा 1, 6 आणि 1 किती तर 7. त्यानंतर बघा 8 आणि हे 2 किती तर 10.
पाढा तयार होतोय का ते पण बघा. 26 1 26, 26 2 52, 26 त्रिक 78, 26 चौक 104. तर होतोय का नाही? तर होतोय आपला पाढा या ठिकाणी तयार, बरोबर आहे का नाही? त्यानंतर बघा हे 10 आणि हे 3, 10 आणि 3 किती? तर 13, बरोबर आहे का नाही? त्यानंतर बघा 2 आणि हे या ठिकाणी किती आहे? सॉरी, हे 10 आणि 3, त्यानंतर हे 12 आणि 3, 12 आणि 3 किती आले? 12 आणि 3 आहे 15, तर 15 या ठिकाणी लिहून घ्या. नंतर बघा 14 आणि हे 4 किती आले? तर 18, तर 18 या ठिकाणी लिहून घ्या. त्यानंतर पुढे बघा 16 आणि 4 किती आले? तर 20, तर 20 या ठिकाणी. त्यानंतर 18 आणि हे बाकी 5, 18 आणि 5 किती आले? तर 23, तर 23 या ठिकाणी लिहून घेतले. पुढे बघा 20 आणि हे 6 किती? 20 आणि 6 26. तर अशा प्रकारे तुमचा या ठिकाणी <coughs> पाढा तयार झालेला आहे 26चा. हे थोडे अंक कसे जवळजवळ झाले असेल संख्या, त्यामुळे थोडे अडचण येऊ शकते. पण मित्रांनो अशा पद्धतीने एकदम सिंपल पद्धतीने आपण नाही का या ठिकाणी पाढा तयार केलेला आहे. आणि अशा पद्धतीने तुमचा तो पाठ पण होऊ शकतो, किंवा ज्यावेळेस तुम्हाला गणिती क्रिया करायची आहे त्यावेळेस तुम्ही पटपट पटपट रफ वर्क मध्ये अशा पद्धतीने पाढा तयार करू शकता. कारण की अशा पाढ्यांची आपल्याला गणित सोडवताना गरज पडते, बुद्धिमत्ता असो किंवा गणित असो, त्यामध्ये गणिती क्रिया करताना तुम्हाला याची गरज पडते म्हणजे पडते मित्रांनो. तर चला आणखी एखादं उदाहरण घेऊ किंवा आणखी एखादा पाढा सोडू. तर 38चा पाढा या ठिकाणी आपण तयार करू. तर सगळ्यात पहिले आपल्याला 3चा पाढा लिहायचा आहे, त्यानंतर 8चा. तर 3चा पाढा बघा, 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 चौक 12, 3 5 15, 3 6 18, 3 7 21, 72 लिहून टाकलं तर
3 7 21, 3 8 24.
3 7 21, 3 8 24, 3 9 27 आणि 3 10 या ठिकाणी 30, बरोबर आहे. त्यानंतर बघा आता 8चा पाढा, 8 1 8, 8 2 16, 8 3 24, 8 चौक 32, 8 पंचे 40, 8 सक 48, 8 7 56, 8 8 64, 8 9 72, 8 10 80. तर बघा या ठिकाणी आपण 8चा पण पाढा लिहिला आहे, 3चा पण पाढा लिहिला आहे, बरोबर आहे की नाही? म्हणजे 1 ते 10 पर्यंत आपले जनरली पाढे पाठ असतात, पण जे पुढच्या संख्ये समजा 25 असेल, 30 असेल, इथपर्यंतचे जे पाढे पुढचे तर ते आपले म्हणजे पाठ पण असतात, काहींचे काहींचे नसतं पण मग ते गरज पडतं आपल्याला, तर कशा पद्धतीने आपण काढू शकतो ते आपण शिकतोय, आहे का नाही? तर बघा सगळ्यात पहिले काय करायचं, तर हा जो 8 आहे तो हा 8 या ठिकाणी लिहून घ्या. त्यानंतर हा 3 यामध्ये <clears throat> या ठिकाणी ठेवा. तर बघा 38. त्यानंतर बघा एकक स्थानची संख्या घे ही किती आहे तर ती 6. त्यानंतर हा 6 आणि हा एक शिल्लक 1 आहे, यांची बेरीज करा. तर यांची बेरीज केल्यानंतर किती येतं तर बेरीज येते या ठिकाणी 7, बरोबर. 38 एक 38, 38 दोन 76, समजतंय का? त्यानंतर पुढे बघा हे 4 जे आहे ते जशाच तसे, बरोबर. आणि हे 9 प्लस 2, 9 प्लस 2 जर केले तर किती होतात तर 11. तर 11 या ठिकाणी लिहून घेतले, बरोबर. आता पुढे बघा हे 2 आहे तर 2 जशाच तसे. त्यानंतर बघा हे 3 आणि हे 12, 3 आणि 12 किती आले तर 15, तर 15 या ठिकाणी लिहून घ्या. त्यानंतर हा 0 जशाच तसा. त्यानंतर 15 प्लस हे 4 करा, 15 आणि 4 किती आले तर 19. पुढे बघा हा 8 जो आहे हा एकक स्थानचा हा असा लिहा. त्यानंतर हे 4 उरलेले आणि हे 18 एकत्र करा, 8 आणि 4 22, तर 22 या ठिकाणी. त्यानंतर हा एकक स्थानचा 6 इथं लिहा. त्यानंतर 21 प्लस 5, 21 आणि 5 किती तर 26. पुढे बघा हा जो 4 आहे हा 4 या ठिकाणी लिहा, बरोबर. हा 4 इथे <clears throat> 24 आणि 6 किती तर 30, बरोबर. त्यानंतर हे 2 जे आहे ते 2 एकक स्थानी आणि पुढे हे 27 प्लस प्लस 7, 7 2 14 म्हणजे किती 34, बरोबर आहे की नाही. तर हा 0 जसाच तसा येथे आणि हे 30 प्लस 8 38, 380. तर फायनली आपला 38चा जो पाढा आहे तो या ठिकाणी तयार झालेला आहे. तर आहे का नाही मित्रांनो एकदम सोपं, काही सेकंदात तुम्ही नाही का अशा पद्धतीने कितीही अंकी पाढा असू द्या तो तयार करणार म्हणजे करणार, बरोबर आहे का नाही. बघा मित्रांनो या ठिकाणी आपण नाही का 2 अंकी संख्येचा तर पाढा काढायचं शिकलो, पण ज्यावेळेस 3 अंकी संख्या असेल तर तिचा कसा काढायचा पाढा. तर बघा सगळ्यात पहिले काय करायचं, आता समजा 233 घेतलंय मी या ठिकाणी, बरोबर. तर त्या ठिकाणी नाही का अगोदर आपल्याला नाही का 23चा पाढा काढून घ्यावा लागेल, त्यावेळेस हा 3चा पाढा. तर बघा 23चा पाढा आपण <clears throat> ज्यावेळेस पाठीमागे नाही का 2 अंकी संख्येचा जसं पाढा काढलाय त्याच पद्धतीने काढून घ्यायचा. तर या ठिकाणी मी वेळ वाचावा म्हणून नाही का अगोदरच 23चा पाढा काढून घेतलाय, तर तो बी कशा पद्धतीने काढला ते तुम्हाला सांगतो. तर सगळ्यात पहिले 2चा पाढा या ठिकाणी लिहून घेतला, त्यानंतर या 3चा पाढा असा लिहिला, बरोबर. त्यानंतर केलं काय, हे 3 जशाच तसे आणि हे 2 जशाच तसे, बरोबर. घोळ कुठं होतो ज्यावेळेस समजा नाही का 2 अंकी संख्या येते या ठिकाणी त्यावेळेस घोळ होतो, बरोबर आहे ना. तर तो बघा कसं काय करायचं, ते <clears throat> हे 6 या ठिकाणी, 4 या ठिकाणी, तसंच पुढे बघा हे 6 आणि हे 9, बरोबर आहे का नाही. त्यानंतर पुढे बघा हे नाही का एका स्थानचे हे जे 2 आहे 2 ह्या ठिकाणी लिहून घेतले. त्यानंतर हा 8 आणि हा दशक स्थानचा जो 1 आहे तो प्लस केला, त्यावेळेस हे किती आले या अंकांची बेरीज जर केली 8 आणि 1 किती तर 9, हे बघा या ठिकाणी लिहिलं. तसे बघा पुढे 10 आणि या ठिकाणी हा 1 म्हणजे 10 आणि 1 11 आणि हा 5 जशाचा तसा. म्हणजे मला काय सांगायचं हे तुम्हाला समजलं असेल. ज्यावेळेस आपण दोन अंकी संख्येचा ज्यावेळेस नाही का पाढा तयार केलाय ती जी प्रोसेस केली ती नाही का सेम केली आहे आणि हा 23चा पाढा मी या ठिकाणी तयार करून घेतलेला आहे, बरोबर आहे का नाही. तर आता बघा हा 23चा पाढा मी या ठिकाणी लिहून घेतला. त्यानंतर हा 3 आहे तर 3चा पाढा अशा पद्धतीने या ठिकाणी लिहून घेतलाय. आता सेम प्रोसेस, फक्त काय करायचे तर बेरीज करावं लागणार आहे किंवा <clears throat> बेरीज केव्हा करावं लागणार आहे तर ज्यावेळेस हा एक अंक नाही का हे सिंगल असल्यानंतर काहीच अडचण नाही, ते सेम जशाच तसे लिहून घ्यायचे, हे अंक आणि हे जशाच तसे. पण ज्यावेळेस नाही का हा एक येतो किंवा हा पुढचा अंक येतो तो तुम्हाला नाही का ह्या पुढच्या संख्येमध्ये नाही का ऍड करावा लागतोय, बरोबर आहे का नाही. तर बघा हे 23 <clears throat> सगळ्यात पहिले इथून सुरुवात करतो मी. तर हे बघा हे 3 प्लस पुन्हा हे 23 जशाच्या तसे, बरोबर आहे. 233 एक 233. त्यानंतर बघा हे 6 आणि हे 46 जशाच्या तसे. बघा पाढा तयार होतोय का नाही, कॅल्क्युलेटर वरती करून बघा किंवा बेरीज करून बघा. 233 एक 233, 233 दोन 466. त्यानंतर बघा हे एकक स्थानचा 9 जशाच्या तसा. त्यानंतर हे 69 पुन्हा जशाच्या तसे ठेवून घ्या. त्यानंतर आता खरी मजा या ठिकाणी बघ काय करणार तुम्ही, हे <clears throat> 92 आणि हे 12 जसे तसे ठेवणार का तर नाही. तर काय करायचं, एकक स्थानचा हा जो 2 आहे तो सुरुवातीला असा लिहून घ्या. परत हे 92 प्लस हा 1 करायचा आहे. 92 आणि 1 किती झाला तर 92 आणि 1 झाला या ठिकाणी 93. समजतंय का? तर अशा पद्धतीने तुमचा हा 233चा पाढा म्हणजे 3 अंकी संख्येचा पाढा या ठिकाणी तयार होतोय बघा. तर 5 5 हे जसेच्या तसे. त्यानंतर 115 अधिक 1, 115 आणि किती झाले तर 116, बरोबर आहे का नाही. तर 116 अशा पद्धतीने. त्यानंतर हे 8, हे 8 तशाच तसे, 136 प्लस 1 137. पुढे हा 1 जशाच तसा, 161 प्लस 2 162. त्यानंतर हा 4 जशाचा तसा, हे थोडंफार खालीवर होऊ शकतो बरं का, समजून घ्या. हा 4 जशाच तसा आणि 184 2 186, बरोबर. त्यानंतर हे 7, हे 7 जशाच्या तसे आणि हे 217 प्लस 2 219. त्यानंतर हा 0 जशाच्या तसा आणि हे 230 प्लस 3, 230 प्लस 3 जर म्हटलं तर 233, बरोबर. तर अशा प्रकारे तुमचा 233चा पाढा जो आहे या ठिकाणी संपलेला आहे किंवा आपण तयार केलेला आहे. तर मित्रांनो कोणत्याही संख्येचा पाढा असू द्या, 1 पासून ते 1000 पर्यंत तुम्ही नाही का एकदम काही सेकंदामध्ये नाही का पाढे तयार या ठिकाणी करू शकतात. तर ठीक आहे मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.